नमस्कार मंडळी, सध्याच्या सत्रामध्ये आपण राशीचक्रातल्या बारा राशींची माहिती घेत आहोत. मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे यूट्यूबवरील Jyotish Katta या आपल्या चॅनलवरून आपल्याबरोबर संवाद साधत आहे. Jyotish Katta हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करून सोबत दिलेलं बेल चिन्हसुद्धा दाबा की जेणेकरून माझे नवीन येणारे व्हिडिओज त्यांचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा आपणास मिळू शकेल. चला तर मग आज आपण सुरू करूया राशीचक्रातल्या नवव्या राशीची माहिती म्हणजेच धनुराशीची माहिती. धनुराशी ही राशीचक्रातील नववी म्हणजे विषम राशी म्हणजे पुरुष राशी, वर्ण क्षत्रिय, स्वभाव द्विस्वभावी, धर्म त्रिकोण, तत्व अग्नी हे सगळं असून राशीस्वामी ग्रह आहे गुरु. तसेच राशीचं बोधचिन्ह हातामध्ये धनुष्य ताणून बाण सोडण्याच्या तयारीत असलेला मानव, ज्याचं कमरेपासूनचं खालचं शरीर हे घोड्याचं आहे आणि या चिन्हातूनच धनुराशीचा द्विस्वभाव प्रकर्षाने दिसून येतो. तसंच चिन्हामध्ये या अर्धमानवाने अजून बाण सोडलेला नाहीये, यावरूनच या राशीचा आणखीन एक महत्त्वाचा गुणधर्म दिसतो, स्वभाव दिसतो आणि तो म्हणजे निर्णयामध्ये ही मंडळी ठाम नसतात आणि त्यामुळेच अंगामध्ये धमक, उत्साह, ज्ञान हे सगळं असूनही योग्य वेळी निर्णय घेऊ न शकल्यामुळे मागे राहताना दिसतात. उष्णतेमध्ये मेषेची व्यक्ती उतावळेपणाने का होईना काम करून टाकते, सिंहाची व्यक्ती विचारपूर्वक कृती केल्यामुळे यशस्वी होते, परंतु अग्नितत्वाची ही धनुची राशी असलेली व्यक्ती मात्र कृती न झाल्यामुळे आणि वेळ निघून गेल्यामुळे हात मात्र चोळत बसते. यांच्यामध्ये उदंड उत्साह असतो, निर्भीडपणा असतो. तसेच वरील दोन्ही म्हणजेच मेष आणि सिंह राशींप्रमाणे नेतृत्व गुण सुद्धा असतं, कारण क्षत्रिय वर्ण अग्नितत्वाची राशी, परंतु राशीस्वामी ग्रह गुरु असल्यामुळे या राशींच्या व्यक्ती मनाने मात्र बऱ्यापैकी सात्विक असतात आणि त्यामुळे काही गोष्टींमध्ये गुप्तता मात्र यांना पाळता येत नाही आणि म्हणून राजकारणात तितक्याशा काही यशस्वी होत नाहीत. वित्त संस्था, धार्मिक संस्था, शिक्षण क्षेत्र, समाजकारण या ठिकाणी यांचा वावर दिसतो. धिप्पाड शरीरयष्टी, गौरवर्ण, सात्विक चेहरा यामुळे ही व्यक्ती सर्वांच्या आवडींची असतात. आजाराच्या बाबतीमध्ये म्हटलं तर वजन वाढल्यामुळे होणारे आजार, पायाचे आजार यामध्ये थोडं जास्त धनुराशीच्या लोकांनी लक्ष द्यावं. गुरुग्रहाची राशी असल्यामुळे ओम गुरवे नमः या मंत्राचा रोज रोज कमीत कमी एकवीस वेळा, गुरुवारी आणि पौर्णिमेला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा हे करणे यांच्याकरता भाग्यकारक ठरतं. गुरुचरित्राचं पारायण सुद्धा वर्षातून एखाद्या वेळी करणं यांच्याकरता विशेष उत्तम. या राशीच्या लोकांनी पुष्कराज रत्न धारण करणं फार फायद्याचं ठरतं. मंडळी, आज आपण धनुराशीची माहिती घेतली. पुढच्या राशीचक्राच्या सत्रामध्ये आपण दहाव्या म्हणजे मकर राशीची माहिती घेणार आहोत. कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.